तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आता पाऊस पडतोय मेमध्येच, तुम्हाला तर माहीतच आहे मित्रांनो. आता सध्या रानभाज्या चालू झाल्यात, भरपूर सारे आपले रानभाज्यांचे व्हिडिओ मागं पडलेत, अजूनही पडणार आहेत मित्रांनो. भरपूर साऱ्या सह्याद्रीमध्ये रानभाज्या आढळतात, त्यातलीच आज एक तुम्हाला रानभाजी घेऊन तोडायला चाललो आपण, रानभाजी घायपत मित्रांनो. तर व्हिडिओ बघण्याआधी जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून आपले रानभाजीचे जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ नक्की बघा. तर चला मित्रांनो, आज चालू आहे आपण रानभाजी घायपत तोडण्यासाठी मित्रांनो. तर चला जाता जाता तुम्हाला त्याबद्दल खूप औषधी आणि गुणकारी आयुर्वेदिक अशी रानभाजी ही घायपताची भाजी. तर घायपताची जो पहिला कोंब येतो ते कोंबाची पण भाजी बनवतात, ती पण खूप भारी लागते. त्यानंतर त्याला वरती जे फुलं येतात त्यांची भाजी आज आपण तोडायला चाललो आहे. तर चला, यावर्षी पहिल्यांदाच ही भाजी तोडतोय आपण, दरवर्षी आपण लवकरच तोडतो, परंतु आता ही भाजी तोडायला चाललो. चला, कशी ही रानभाजी कशी आहे नक्की तुम्हाला बघायला भेटेल. व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. चॅनलला तुम्ही मित्रांनो नवीन असाल चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करा. हे बघा, खूप सारी पावसामुळे मच्छर पडलेत, सारखे तोंडावरती येतात. चला तुम्ही मात्र व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू बघा. जाऊयात आपण रानभाजी तोडायला. तर मे महिना पण आहे मित्रांनो आणि सतत पाऊस पडतोय, त्याच्यामुळं गवत हिरवगार आणि निर निळं झालं मित्रांनो सगळा. तुम्ही जर पाहिलं तर संपूर्ण झाडांना नवीन पालवी फुटलेली आणि मे महिन्यातच आपल्याला हे हिरवगार डोंगर बघायला भेटते मित्रांनो. तर ही रानभाजी शोधण्यासाठी आपण इकडं आपल्या गावाच्या पाठीमागं आलेलो आहे. तिकडे ही रानभाजी भरपूर आहे मित्रांनो. घायपत आहे ना मित्रांनो, हे घायपत ते कोठे लावले जाते माहिती आहे का? आपली जी वेस असते म्हणजे शिव असतो, मेंढ असतो एक शेतीचा हद्द असते, त्या हद्दीवरती जास्त करून घायपत लावलेले आहेत मित्रांनो. त्या हद्दीवरच आपल्याला जायचं आहे. इथे एका शेतकऱ्याची हद्द आहे आणि जंगलाची हद्द आहे, त्या हद्दीवरती घायपताची भरपूर सारी झाडं लावलेली आहेत. तर त्याच हद्दीवरती जायचं आपल्याला आणि घायपताची भाजी तोडायची. तर चला जाऊयात, तुम्ही मात्र व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू बघा. बघा भरपूर सारं मस्तपैकी असं वातावरण आहे. या वातावरणामध्ये आता आपण चाललोय.
हिचं नाव आहे मित्रांनो रानभाजी बडदा. याची पण भाजी खूप छान असते, परंतु ही पानं जेव्हा कोवळा हिचा कोंब असतो तेव्हा याची भाजी तोडली जाते. नक्कीच आपण एक ह्या भाजीच्या शोधात पण जाणार आहोत. याची पण भन्नाट अशी रेसिपी बघायला भेटेल आपल्या चॅनलवरती. चला आपल्याला अजून वरती जायचं आहे. तर अशा भरपूर अशा रानभाज्यांचा भरपूर रानभाज्या या सगळ्या आपण सर्वांचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटते मित्रांनो. चला इकडे वरती जायचं. तर मित्रांनो भरपूर वरती आलोय आपण आता. इकडनं खालून आलो आपण गावाकडनं, तर इकडे चालू आहे आपल्याकडं एक डोबी आहे, टेकडी आहे. त्या टेकडीच्या बांधाला म्हणजे मेंढाला आपल्याला घायपाताची भाजी आहे, ती आपण बघितली होती एक दिवस, तर तीच तोडायला चाललो आहे आपण आता. तर घायपाताची भाजी तुम्ही म्हणाल तू तर बोलतो आयुर्वेदिक, काय आयुर्वेदिक तिचे फायदे आहेत मित्रांनो. तर नक्कीच मित्रांनो खूपच आयुर्वेदिक आणि खूप महत्त्वाचं पूर्ण फायदे म्हणजे. तर मित्रांनो जाता जाता आपल्याला बघा काय भेटले, खेकडा भेटलाय, गिंदवडी खेकड. पाऊस मगाशी भरपूर चालला होता, त्याच्यामुळे हा बाहेर निघाला होता, हा आपल्याला सापडला. तर चला याला सोडून देणार आहे आपण, कारण आपण पिशवी वगैरे काहीच आणलं नाही, त्याला असंच सोडून द्यावं लागेल आपल्याला. बघ तर चला रानभाजी घायपत हिचा जे उपयोग आहेत मित्रांनो, तुम्हाला सर्दी खोकला याचा जर त्रास असेल आणि तुम्ही ही भाजी खाल्ली तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला फरक जाणवेल, तुमची सर्दी आणि खोकला कमी पडेल. तसेच मित्रांनो दुसरा आणि महत्त्वपूर्ण उपयोग म्हण म्हणजे ना या रानभाजीचा, तर ही रानभाजी खाल्ल्याने मित्रांनो मुतखड्याचा तुम्हाला जर आजार असेल, मुतखडा मुतखड्याच्या आजारावर अत्यंत महत्त्वपूर्ण अशी ही रानभाजी मित्रांनो. तुम्ही जर मुतखडा असेल आणि तुम्ही ही भाजी या सीझनला वारंवार खाल्ली तर नक्कीच तुमचा मुतखडा कमी पडेल, विरघळण्यास कमी पडेल. या बघा आता फायनली आपण त्या जागेवर आलो जिथं रानभाजी घायपत आहे. इथं सर्व पूर्ण वरतून घायपतात. चला तुम्हाला ते झाड दाखवूया. बघा इथं खाली ही भाजी पण कोणीतरी तोडून टाकलेली. चला तुम्हाला बॅकच्या कॅमेरानं ती भाजी दाखवतो मित्रांनो. फायनली आपण येऊन पोचलो तिथे. वरचा न दूरचा प्रवास करून आपण फायनली मित्रांनो घायपताच्या मोड्याला आलोय. भरपूर सारी घायपत इथं तुम्हाला दाखवतो. तर ही आहेत मित्रांनो घायपताची झाड आहे बघा, ही घायपताचं झाड. आणि हा जो इथं तुम्हाला सुळका दिसतोय, हा सुळका जेव्हा को कोवळा असेल मित्रांनो, वरती कोवळं तर आहेच आहे, याची पण भन्नाट अशी रेसिपी होती मित्रांनो, भन्नाट अशी भाजी होती मित्रांनो. नक्कीच नेक्स्ट टाईम तुम्हाला ती बघायला भेटेल. आणि इकडे समोर आपल्याला जे घायपत पाहिजे भाजी, ती भाजी इकडे समोर आहे, तिकडेच आपण जाणार आहे. चला भरपूर वरती येऊन आपल्याला फायनली ही भाजी तोडणार आहे आपण. हे बघा इथे ही भाजी आहे, ही तोडायला जायची आपल्याला. चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा मित्रांनो, नक्कीच भारी असा व्हिडिओ होणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला जाऊयात रानभाजी घायपत तोडायला. तर पाऊस पडल्यामुळं चिकट पण खूप झाले, त्याच्यामुळं काही जोरात चालता येत नाही आपल्याला. आणि रानभाजी काटे असतात भरपूर, त्याच्यामुळं आपण हा हत्यार आणला आहे बघा कोयता. त्याला बारीक बारीक काटे असतात ते पण दाखवतो तुम्हाला. तर त्याच्यामुळं कोयता आणलेला आहे आपण. बघा आपण जवळ आलो आहे फायनली. आणि त्याचे काटे इतके डेंजर असतात मित्रांनो. एका तुम्हाला काटे दाखवतो आहे बघा, इतके हुकासारखे काटे असतात ना, एकदम भन्नाट काटे, एकदम टोचलं ना फाटलंच म्हणून समजाय बघा. आणि ही आपल्याला भाजी तोडायची आहे. चला भाजी तोडून घेऊया आपण. तर चला पटकन असं आपण जाऊ आणि हे जे वरती सोंडगेत त्यांची भाजी आपल्याला तोडायची. हे बघा बरोबर तीन चार सोंडगेत, परंतु आपल्याला एक तोडला तरी त्याचं आपल्याला भरपूर काम होणार आहे, भरपूर सारी आपल्याला भाजी भेटणार आहे. त्याच्यामुळं आपण एकच तोडू पहिला, जो समोर दिसतो आपल्याला त्याच्या अगोदर खालून जरा काटे भरपूर असल्यामुळे जरा रस्ता बनवायचं काम चालू आहे. मग त्यानंतर आपण मस्तपैकी ही भाजी तोडून घेऊ मित्रांनो. चल तर मित्रांनो, तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात आणि ह्या भाजी तुम्ही खाल्ली आहे का नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. हे बघा एक दोन कोयत्याचे ठोके मारले तर लगेच आपलं झाड पडलं मित्रांनो. तर चला याची पटपट अशी आपण भाजी मोडून घेऊ मित्रांनो. अशी सुपर अशी भन्नाट अशी भाजी लागते मित्रांनो, एकदम अंडा भुर्जी आपण खातो ना तशीच भाजी लागते मित्रांनो. खूप भारी होते मित्रांनो भाजी. नक्कीच तुम्हाला भाजीचा पुढचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर ह्याच व्हिडिओमध्ये आपल्याला टाईम भेटला तर रेसिपी पण बनवता येईल मित्रांनो. चला मस्तपैकी भन्नाट अशी आपण भाजी तोडून घेतलेली आहे मित्रांनो. एकदम हाताने पण मोडू शकतो आपण, पण आपण कोयता आणला होता मित्रांनो, त्याच्यामुळं तर आता कोयत्याने आपले तोडून झालेली भाजी आहे बघा. अजून दोन सोंडगे आहेत, त्यांना पण भरपूर सारी भाजी आहे मित्रांनो. जर तुम्हाला जर भाजी लागत असेल तर मित्रांनो नक्की कॉमेंट करा. रानभाज्या पाहिजे असतील, काही पाहिजे असतील तर नक्की आपल्याला कॉन्टॅक्ट करा, कॉल करा, तुम्हाला नक्कीच रानभाज्या उपलब्ध होतील मित्रांनो. तर चला मित्रांनो मस्तपैकी आता आपल्याला तोडून झालेली भाजी आहे बघा. भरपूर सारी आपल्याला भाजी भेटलेली आहे मित्रांनो, कोयत्याने तोडली आपण, याला आपली भरपूर सारी भाजी होणार आहे मित्रांनो. तर चला जाऊयात आता ही भाजी घेऊन घरी.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण भाजी तोडली, भरपूर सारी भाजी आपली. ही भाजी आपली एक दोन दिवस आपल्याला या बघा भरपूर मस्तपैकी एकदम छान आहे, दिसरा दिसायला जितकी छान आहे तितकीच आपल्याला खायलाही छान लागणार आहे मित्रांनो. चला जाऊयात घरी. घरी जाऊन मस्तपैकी या भाजीचा रेसिपीचा व्हिडिओ बघायला भेटेल तुम्हाला. नक्कीच पुढचा व्हिडिओ रेसिपीचा असेल मित्रांनो. चला, चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा मित्रांनो. चल तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा.